नमस्कार, मी योगिता, स्वागत आहे तुमचं PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये. आज आपण इथे बनवली आहे हिरव्या मिरचीचा ठेचा वापरून झणझणीत अतिशय चवदार अशी गवारीची शेंग. उन्हाळ्यात बाजारामध्ये भरपूर प्रमाणात देशी गवार उपलब्ध असते. लाल मिरचीची किंवा काळ्या चटणीतील गवारीची शेंग आपण नेहमीच बनवतो, परंतु आज आपण इथे बनवली आहे हिरव्या मिरचीतील झणझणीत चटपटीत चटकदार अशी गवारीची शेंग, जी सर्वांनाच नक्कीच आवडेल. ही गवारीची शेंग एवढी चवदार लागते, एक पोळी नक्कीच जास्त खाल आणि ही जेवढी चवदार लागते तेवढी बनते ही झटपट. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी इथे आपण पाव किलो गवारीची शेंग घेतली आहे. ही देशी गवारीची शेंग आहे. पुणेरी गवार घेतली तरी चालेल, जी उपलब्ध आहे ती गवार तुम्ही घेऊ शकता. गवार निवडणं म्हणजे सर्वात कंटाळवाणं काम, कारण गवार निवडायला थोडासा वेळ लागतो. गवारीची दोन्ही बाजूची थोडी थोडी टोकं खुडून घ्यायची आहेत या पद्धतीने आणि याच्या शिराही काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला ही गवार स्वच्छ निवडून घ्यायची आहे आणि 2 ते 3 पाण्याने आपल्याला ही धुवून घ्यायची आहे. इथे ही गवार आपण 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. भाजी बनवण्यासाठी मसाला तयार करूया. त्यासाठी इथे आपण घेतले आहेत 8 ते 10 तिखट हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं घेतलं आहे आणि एक छोटी वाटी शेंगदाणे घेतले आहेत आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. प्रथम कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला या हिरव्या मिरच्या थोड्या भाजून घ्यायच्या आहेत. जास्त खरपूस भाजायच्या नाही आहेत, थोड्याशा हलक्याच ह्या भाजून घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये लसूण आणि आलं हे आपण परतून घेणार आहोत. आपण इथे मिरचीचा ठेचाच बनवून घेणार आहोत, फक्त याच्यामध्ये आपण अद्रक घातलं आहे. थोडंसं हलकं हलकंच ही मिरची आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि आता याच्यामध्ये आपण शेंगदाणे घालणार आहोत. शेंगदाणेही आपल्याला याच्यामध्ये छान मंद आचेवर परतून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजल्यामुळे भाजी चिकट होत नाही आणि शेंगदाण्याला छान तेलही सुटतं. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीरही आपल्याला तेलामध्ये थोडीशी परतून घ्यायची आहे. आपला गवारीच्या भाजीसाठीचा मसाला तयार आहे. आता हा मसाला थंड होऊ द्यायचा आहे आणि नंतर आपण हा मिक्सरवर वाटून घेणार आहे. खलबत्त्यात कुटला तरीही चालेल, भाजीची चव अजूनच वाढेल. इथे आपण हा थोडा थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. मसाला थंड होईपर्यंत आपण इकडे भाजी फोडणी टाकूया. फोडणीसाठी इथे कढईमध्ये 4 मोठे चमचे तेल घेतलं आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, थोडा हिंग फोडणी करून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये गवार घालायची आहे. 2 कढीपत्त्याची पानं घातली तरीही चालेल, अजूनच चव वाढते भाजीची. नंतर आपल्याला तेलावर ही गवार एक 3-4 मिनिट चांगली परतून घ्यायची आहे. जेवढी छान परतली जाईल तेवढा गवारीचा उग्रपणा कमी होतो. चवीनुसार मीठ घालायचं आहे.
अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि हे एकत्र चांगलं परतून घ्यायचं आहे. गवारी तेलामध्ये चांगली परतली गेली की गवारीची चव अजूनच वाढते. छान परतून की आपण झाकण ठेवून वाफेवरच 2 ते 3 मिनिट शिजवून घेणार आहोत. इकडे आपला मसालाही थंड झाला आहे. आता हा आपण वाटून घेऊया. हा मसाला तुम्ही खलबत्त्यातही कुटू शकता. इथे आपण मिक्सरवर वाटून घेतला आहे. थोडा जाड आणि थोडा बारीक असा आपल्याला हा वाटून घ्यायचा आहे. एकदम पूर्ण पेस्टही करायची नाही आहे, थोडासा जाडसर ठेवायचा आहे आणि थोडा बारीक करायचा आहे. इकडे 3-4 मिनिट आपली गवार परतून झाकण ठेवून छान वाफ काढून घेतलेली आहे. या वाफेवर आपली गवार थोडीशी शिजली जाते. पाहू शकता तुम्ही इथे तेलही सुटलं आहे भाजीला. आता याच्यामध्ये हा वाटलेला मसाला घालायचा आहे आणि 2 ते 3 मिनिट आपल्याला हा गवारीमध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. मंद आचेवरच आपल्याला हा खर्डा शेंगेमध्ये परतून घ्यायचा आहे, कारण अगोदरच आपण शेंगदाणे मिरची भाजून घेतलेली आहे, त्यामुळे जास्त खरपूस भाजायची गरज नाही आहे. इथे मिरची भाजून घेतल्यामुळे पोटालाही त्रास होत नाही आणि चवीलाही छान लागते. या पद्धतीने आपल्याला एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये एक वाटी छोटी वाटी गरम पाणी घालायचं आहे. इथे भाजीसाठी गरम पाणीच वापरायचं आहे, त्यामुळे गवार पटकन शिजली जाते. पाणी घालून आपल्याला एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 10 मिनिटांसाठी आपल्याला ही भाजी वाफवून घ्यायची आहे. 10 मिनिटांमध्ये इथे आपली गवार परफेक्ट शिजते. 10 मिनिटांनंतर झाकण काढूया. भाजीला मस्त तेलही सुटलं आहे आणि आपली गवारीची भाजी शिजून तयारही आहे. इथे लक्षात ठेवायचं आहे, भाजीला जास्त पाणी वापरायचं नाही आहे, एक छोटी वाटी पाणी पुरेसं होतं. आपली झणझणीत भाजी शिजून तयार आहे. आता याच्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेऊया. जेवढ्या कमीत कमी पाण्यात आणि वाफेवर आपण ही भाजी शिजवू तेवढी भाजीची चव अजूनच वाढते. येथे झणझणीत अशी आपली हिरव्या मिरचीच्या ठेच्यातील गवारीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.